नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे यवतमाळमधील बहिरम देवस्थानामध्ये आणि त्याच्या बाजूलाच दुर्गा मातेचं मंदिर आहे. आता कसं आहे, यवतमाळमध्ये आपण इतक्या वर्षापासून राहत आहे, पण आपल्याला बहिरम देवस्थानाबद्दल आयडिया नाही आहे. बहिरम देवस्थान कधी निर्माण झालं, त्यानंतर स्थापना कधी झाली, त्यानंतर त्यासमोरच दुर्गा मातेचं मंदिर आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे. तर मी तुम्हाला आज त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे की या दोन्ही मंदिरांचं जीर्णोद्धार हा कधी झाला आहे. तर चला मग आता जाऊया आपण मंदिरामध्ये. मी इथे याच्यासाठी आलो आहे की आज इथे आहे महाप्रसाद नवरात्रामधला, तर त्यामुळे मी इथे जेवण करायसाठी आलो होतो. म्हणून माझी इच्छा होती की तुम्हाला थोडी माहिती द्यावी या देवस्थानाबद्दल. ज्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे, ज्यांच्यामुळे हे मंदिर उभं झालं आहे, कारण की या मंदिराच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्या बाजूला ठेवून होत्या. तर आपण जाऊया त्या परिवाराकडे ज्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. नमस्कार आप्पाजी.
नमस्कार.
आपण आता हे जे मंदिर आहे, या मंदिराचा आपण जीर्णोद्धार कधी केला आहे? म्हणजे तुम्हाला असं कधी वाटलं की हे मंदिर आपण स्थापन करायला पाहिजे म्हणून?
मी या मंदिरामध्ये बहिरामाच्या पहिले सुरुवातीला ज्या रस्ता नव्हता, त्यावेळी रस्ता म्हणजे कच्चा रस्ता असताना आम्ही येत होतो. घरून 5 किलोमीटर पायी येत होतो रोज मॉर्निंग वॉकला. आणि असं दर्शन करता करता मला एक देवीचं मंदिर या ठिकाणी असे ठेवलेलं दिसलं, असे लगाचे. आणि त्याला असं वाटलं की मनातून असं वाटलं की बा इथे चांगलं कायम स्थळ असावं. म्हणून त्या देवीला मी प्रार्थना केली की माऊली, मला तुझं स्थापन करायची मला शक्ती दे. तर त्या देवीने मग कल दिला की ठीक आहे, हरकत नाही बुवा. त्याप्रमाणे मी 2002 मध्ये या देवीची या ठिकाणी वीस स्थापना केली आणि त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग सुद्धा मिळत आहे.
बरोबर, म्हणजे तुम्ही तर करताच, तुमचा परिवार पण करते, गुल्हाने परिवार, पण सोबत तुम्ही सार्वजनिक मदत पण घेता.
आणि लोकांचा सहभाग मिळत आहेत, देत आहेत लोक.
देत आहेत,
आपलपणे आपण पण देत आहेत न मागता.
आणि हे किती वर्षापासून काम करू राहिलो आपण?
2002 पासून चालू आहे.
2000 म्हणजे 23-24 वर्ष झाले आता.
हा.
आता हे जे मंदिर आहे, हे मंदिर आहे छोटं सध्या, पण अशी इच्छा नाही झाली का कधी की मंदिर मोठं बांधायला पाहिजे आपण, कारण की मंदिर थोडं छोटं आहे?
बरोबर आहे. ते कसं आहे, आम्ही हे मंदिर आहे ना मोठं करायचा प्रयत्न केला. म्हणजे कसं आहे, हा सभामंडप जो आहे हा थोडा आपल्याला मोठा करायचा होता, कारण येणाऱ्या लोकांचे पाय हे पूर्ण त्या होमला लागतात.
हा हा हा
तो आम्ही करायचा प्रयत्न केला. पण काय झालं की सामाजिक वनीकरण जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, वन विभाग, त्यांनी काय केलं की जेव्हा आम्ही इथे गड्डे वगैरे खाणले होते, पूर्ण हे सर्व केलं होतं, तर त्याच्यात काय केलं त्यांनी, आडकाठी आणली.
वन विभाग आपला. हा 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 हा
त्यांनी सांगितलं की हे तुम्ही करू शकत नाही, एक तासामध्ये तुम्ही हे सामान उचला, अन्यथा आम्ही तुमचं सामान सगळं जप्त करू.
म्हणजे आपला प्रयत्न झाला आहे मंदिर मोठं करायसाठी.
प्रयत्न झाला. आमचा म्हणजे आत्मा दुखावला गेला त्याचा.
म्हणजे आपण पिलरचे खड्डे वगैरे सगळं केलं.
हा, सगळं सगळं केलं होतं, पूर्ण सगळं कॉलम सिस्टीम आम्ही करणार होतो, पण त्याच्यामध्ये त्यांनी आडकाठा आणल्यामुळे आपण ते करू शकलो नाही.
हा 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 शेवटी वन विभाग आहे ते, सरकार समोर आपण जाऊ शकत नाही.
शेवटी आपण काही करू शकत नाही. आता त्यांची जर इच्छा असेल तर ते आम्हाला काही कधीही मान्य आहे.
कारण हे सार्वजनिक आहे.
हा हा नाही, माझं तर मनातून इच्छा आहे की वन विभागांनी आपल्याला परमिशन द्यायला पाहिजे.
हे आपलं स्वतःचं नाही आहे. बिलकुल, बिलकुल.
आपण काय आपल्या घरच्यासाठी काम नाही करता, एक सामाजिक कार्य आहे.
नाही, नाही.
आणि माझी वन विभागाला विनंती आहे की वन विभागाने या मंदिरासाठी ही जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, कारण की ही जी जागा आहे, ही जी मातीचं मंदिर आहे, या मंदिराला मानणारे भरपूर आहेत. म्हणजे यवतमाळ जिल्हा आहे पूर्ण आणि हे या मंदिराची प्रचिती यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. तर वन विभागाला माझी विनंती आहे मनापासून की त्यांनी या मंदिराचं जे जीर्णोद्धार पुन्हा होणार होता, आता मंदिर जे मोठं होणार होतं, त्याला परमिशन द्यायला पाहिजे.
माझी कळकळीची विनंती आहे की जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांनी या मंदिराचा थोडासा सभामंडप वाढवू द्यावा. एवढीच माझी आंतरिक इच्छा आहे, ती त्यांनी प्लीज पूर्ण करावी.
आमचं हे कुलदैवत आहे बहिरम. आम्ही दर म्हणजे लग्नानंतर, माझं लग्न झाल्यानंतर.
कुलदैवत आहे हे?
बैरम, बैरम कुलदैवत आहे.
बहिरम बुवा जे आहे ते आपलं कुलदैवत आहे.
कुलदैवत आहे आणि बाजूला ह्या देवी उघड्यावर होत्या, तर आम्ही दर्शनाला येत होतो. माझंही लग्न झालं, ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहे, यांचंही लग्न झालं होतं, यांनाही मुलबाळ नव्हतं, मलाही मुलबाळ नव्हतं. तर आम्ही दर्शनाला येत होतो, तर माझ्या सासऱ्यांनी कबूल केलं की माझ्या घरात जर पाळणा आणला तर मी तुझं घुंगट करीन बा, तुला सावलीत म्हणजे करीन बा.
हो, हो.
मग त्यांची इच्छा, जेव्हा मग मला मुलगा झाला 2001 मध्ये, मग 2002 मध्ये हे मंदिर बांधलं मग आम्ही. आणि तेव्हापासून आम्ही सगळं देवीचं घटस्थापना.
म्हणजे तुमच्याकडे जेव्हा मुलगा आला तेव्हा तुम्ही मंदिराचा जीर्णोद्धार केला.
केला, हा.
ओके. आणि हे त्याचं कारण आहे, मंदिराची स्थापना तेव्हापासून झाली आहे.
हा, आणि माझ्या जाऊबाईला 18 वर्षानंतर मूलबाळ झालं आणि मला पण 4-5 वर्षानंतर झालं पहिले.
त्यामुळे मंदिरावरची किंवा देवीवरची श्रद्धा ही दिवसेंदिवस तुमची वाढत आहे.
श्रद्धा आमची हा.
आणि लोकांची सुद्धा वाढत आहे.
तर कसं आहे की ज्यावेळेस आपण या देव्या उघड्यावर होत्या, बाहेर, तर त्यावेळेस त्यांना संकल्प केला होता माझ्या बाबांनी की या देव्यांना मी कळस चढवतो.
म्हणजे बाहेर.
तर त्यावेळेस या देव्यांची आपण स्थापना केली होती इथे. पहिल्यांदा ह्या खाली होत्या देव्या.
इथे?
हा, इथे खाली होत्या.
ओके.
पण त्याच्यानंतर काय झालं की एक शिक्षिका आली, तिने म्हटलं की मला एक देवी इथे स्थापन करायची आहे, दुर्गा माता. तर तिने ही डोक्यावर चढवली होती.
ओके, म्हणजे वर होती.
वर होती, पण शास्त्रोक्तनुसार या देव्या एक डोक्यावर, देवाच्या डोक्यावर देवी नको म्हणून ते थोडंसं ऑब्जेक्शन असल्यामुळं मग आम्ही काय केलं की जयपूरवरून ही दुर्गा माता, दुर्गा माता ही जयपूरवरून आणली आणि हिची स्थापना प्राणप्रतिष्ठा करून आपण केली.
ओके.
त्यानंतर ही जी देवी आहे ही महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या नावाने ओळखल्या जाते आणि सोबतच ही दुर्गा माता.
Okay, okay.
तर त्यावेळेसपासून आपण हा मग जे आहे नवरात्रामध्ये याची पूर्णतः आपल्या हिशोबाने पूजा करतो. ही म्हणजे महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती.
म्हणजे तीन देव्या आहेत का इथे?
तीन देव्या आहेत ह्या.
ओके.
महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली.
महाकाली. आणि ही दुर्गा माता.
ही दुर्गा माता.
ओके, म्हणजे चार देव्या आहेत इथे.
चार देव्या आहेत.
मंडळी, आपण आता आलो आहे बहिरमबुवा देवस्थानमध्ये, जे जांबरोडवर आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे. आणि या मंदिराबद्दल आपल्याला जास्त जानकारी नाही आहे, माहिती नाही आहे, तर आपण ते माहिती घ्यायसाठी आपण आलो आहे. तर चला आता आपण जाऊया आणि आतमधल्या लोकांसोबत बोलूया. मी या मंदिराबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न केला, बहिरमबुवा देवस्थानाबद्दल, पण इथे कोणी जे माहिती सांगणारे आहेत ते नाही आहेत आणि जे आहेत त्यांना माहिती खूप अपुरी आहे. त्यामुळे माहिती चुकीची देण्यात काही महत्त्व नाही आहे. त्यामुळे मी जेव्हा आता नेक्स्ट टाईम मला पूर्ण माहिती मिळेल या मंदिराबद्दल, त्या टाईमला मी तुम्हाला नवीन एक व्लॉग बनवून टाकील आणि त्यानंतर मी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्याकडून जितकी माहिती देता येईल ते देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला बहिरम देवस्थानाबद्दल थोडी माहिती देऊ शकलो मी. त्यानंतर बहिरमलाच लागून दुर्गा मातेचं मंदिर आहे, त्या मंदिराबद्दल मी तुम्हाला भरपूर माहिती दिली आहे. तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये लिहा. त्यानंतर हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. त्यानंतर माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. चला तर मग, बाय बाय.